अमरावती ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन परतवाडा येथील फिर्यादी नामे ओंकार साहेबराव पवार, राहणार शिवाजीनगर, परतवाडा यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या कुटुंबियासह सव्वीस एप्रिल रोजी कामानिमित्त अमरावती येथे गेले असता रात्री दरम्यान कुणीतरी अज्ञात इसमाने त्याच्या घराच्या दरवाजाचा कुलूप कोंडा तोडून आत प्रवेश करून घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने किंमत अंदाजे एक लाख अडुसष्ट हजार सहाशे रुपये तसेच चांदीचे दागिने किंमत अंदाजे चौतीस हजार नव्वद रुपये असा एकूण दोन लाख दोन हजार सहाशे दहा रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. प्राप्त तक्रारीच्या आधारे पोलीस स्टेशन परतवाडा येथे घरफोडीचा गुन्हा नोंद करून तपासात घेण्यात आला. अशा प्रकारच्या घरफोडीच्या घटनांना त्वरित आळा बसण्याकरिता व घडलेल्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी परतवाडा पोलिसांना सूचना निर्गमित केल्या. एकोणतीस एप्रिल रोजी परतवाडा पोलिसांचे पथक गस्त करीत असताना गोपनीय माहिती प्राप्त झाली की सदर गुन्हा हा परिसरातील सराईत गुन्हेगार आरोपी नामे रोशन किरण सरदार, वय वर्ष पंचवीस, राहणार परतवाडा याने केला असून सध्या सदर आरोपी हा मुद्देमालाची विल्हेवाट लावण्याच्या तयारीत आहे. प्राप्त माहितीची शहानिशा करून पथकाने आरोपी राहत असलेल्या ठिकाणी सापळा रचून शिताफीने त्यास अटक केली आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमाल दोन लाख दोन हजार सहाशे नव्वद रुपये जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास परतवाडा पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगोरे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वातील पोलीस उपनिरीक्षक कदम, पोलीस अंमलदार सुधीर, मनीष काटोलकर, सावलकर, घनश्याम यांच्या पथकाने केली आहे. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.